बदलापुरात झालेल्या आंदोलनामध्ये अनेक निर्दोषांवर कारवाई झाल्याचा दावा करण्यात आला. बदलापुरातील आंदोलनादरम्यान पोलिसांनी भूषण दुबे नावाच्या तरुणालाही अटक केली आहे. हा तरुण आईच्या ऑपरेशनची तारीख घेण्यासाठी गेला होता असा दावा त्याच्या वडिलांनी केलाय. आता मुलाच्या सुटकेसाठी त्याच्या आई वडिलांना कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. अनेक नोकरदार, विद्यार्थी ज्यांचा आंदोलनाशी संबंध नाही अशांवर देखील कारवाई केल्याचा दावा वकिलांनी केलेला आहे.
हमारा एक ही लड़का है और वही सब करने वाला है. हम लोग तो मतलब चल भी नहीं सकते. हमारा जो भी है, भाजी पाला जो भी लाना देना जो भी करना है, वो सब वही करता है. अभी हम तो समझो ऐसे तो पाँव से विकलांग नहीं, एकदम दिल से भी विकलांग हो गए.
असे बरेच निर्दोष व्यक्ती आहेत ज्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामध्ये काही स्टुडंट आहेत जे कॉलेजला जात असताना, क्लासला जात असताना त्यांना पोलिसांनी पकडलं, कारण ज्यावेळेस धावपळ झाली तेही घाबरून पळाले तर पोलिसांनी त्यांनाही पकडलेलं आहे. काही आपल्या घराच्या समोर उभे असताना त्यांना पकडलेलं आहे. काही जॉबला जाताना ज्यांच्याकडे रेल्वेची तिकीट आहे, जे रेग्युलर रेल्वेने प्रवास करतात, त्यांनाही पोलिसांनी पकडले. असे बरेच आहेत ज्यांचं या घटनेशी काही संबंध नसताना त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे.
Zee 24 Taas.